जिल्हा परिषद शाळा नंबर 1 इनामधामणी येथे वंचित बहुजन आघाडी इनाम धामणी व doctor Manisha Jamne, Tanishq eye care centre Sangli आणि शाळेच्या वतीनं विद्यार्थी पालक यांच्यासाठी मोफत नेत्र तपासणी व मार्गदर्शन शिबिराचं आयोजन. आनंददायी शिक्षण उपक्रमाअंतर्गत शनिवार व रविवार दिनांक 5/10/2024 ते 6/10/2024 रोजी जिल्हा परिषद शाळा नंबर 1 इनामधामणी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे वंचित बहुजन आघाडी इनाम धामणी, doctor Manisha Jamne, Tanishq eye care centre Sangli व शाळेच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी व मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. याचा लाभ शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी, गरजू पालकांनी तसेच शालेय व्यवस्थापन समिती सदस्यांनी घेतला. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य माननीय अपर्णा कोळी मॅडम यांनी शिबिराचं उद्घाटन केलं व शिबिराला शुभेच्छा दिल्या, तसेच शिबिर पार पडण्यासाठी मदत केली. डॉक्टर मनीषा जमणे, तनिष्क जमणे, माणतेश कांबळे, प्राध्यापक नौबत कोलप, रिपीट, प्राध्यापक नौबत कोलप सर यांचं सहकार्य मिळालं, त्याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देण्यात आलं. तसेच कसबे डिग्रज केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय शोभाताई लोंढे यांनी शिबिराला उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या व समाधान व्यक्त केलंय. तसेच या प्रसंगी SMCचे अध्यक्ष शीतल पाटील, ग्रामपंचायत सदस्य दीपाली हेरले मॅडम यांनी विद्यार्थी, पालक व SMC सदस्य यांची नेत्र तपासणी केल्यामुळे समाधान व्यक्त केलं. या प्रसंगी ग्रामस्थ, पालक उपस्थित होते. शिबिराचं आयोजन करणाऱ्या मान्यवरांना शाळेच्या वतीनं धन्यवाद देण्यात आलं. शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर संतोष कदम, सहकारी शिक्षक श्रीधर सूर्यवंशी, मुकुंद कापसे, वर्षा पाटील, पालक निर्मला कोळी, नीलम कोळी, अक्षता शेटे यांनी या शिबिराचं संयोजन केलं आहे.